शरदचंद्र वारघडे लिखित वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक. जंगलात घडलेल्या हकीकती म्हणजे रोमांचकारी सत्यकथा. त्या ऐकण्यासाठी जंगलातच जावे लागतं. दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासींच्या सहवासात दिवस घालवावे लागतात. या कथा जगलेले आदिवासी ज्यावेळी कथा सांगू लागतात त्यावेळी आपण मंत्रमुग्ध होतो. वर निळा आकाश आणि त्याखाली सभोवार पसरलेला हिरवा निसर्ग. या निसर्गाच्या कुशीत पाखरांच्या घरट्यासारखी दिसणारे आदिवासींची घरं. अशा प्रसन्न वातावरणात रोमांचकारी वनकथा ऐकताना आपण त्या प्रत्यक्ष पाहतोय असा भास होऊ लागतो. त्यामुळं वनभ्रांतीचा आनंद द्विगुणित होतो. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पश्चिमेला सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात भटकताना मारुती रामजी टामसे पाटील या शंभरीला टेकलेल्या आदिवासीची भेट झाली. त्यानं 96 उपद्रवी वाघ मारले होते. 1930 साली 39 माणसं खाणाऱ्या कुकडेश्वरच्या नरभक्षकालाही त्यानं ठार मारलं होतं. या शिकारीच्या चित्तथरारक कथा त्यानं सांगितल्या. भीमाजी पाटलानं कुकडेश्वराची कहाणी सांगितली. श्रीमती लक्ष्मीबाई पारधी या आदिवासी कवयित्रीनं लोकगीतं गाऊन दाखवले. सावकारशाही विरुद्ध लढणाऱ्या कोंडा नवल्याचा पोवाडा तिनं ऐकवला. या कोंडा नवल्याची कथाही येथे ऐकावयास मिळाली. या कथांनी मला झपाटून टाकलं. या कथा 3 भागांत रविवार केसरीत प्रकाशित झाल्या. याचं पुस्तक जपावं असा प्रस्ताव माझे मित्र डॉक्टर सत्यशील नाईकांनी माझ्यासमोर मांडला. तो स्वीकारून त्यासाठी इंगळून परिसरातील डोंगरदऱ्यांत भटकती सुरू झाली. अनेक वेळा मारुती पाटलांना भेटलो. त्यांनी सांगितलेल्या वाघांच्या शिकारकथांमधील बारीकसारीक तपशील आणि रानाची माहिती त्यांना विचारली. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी उपद्रवी वाघ मारले होते तो दुर्गम प्रदेश 3 वेळा पायी तुडवला. दऱ्याखोऱ्यांत मनसोक्त भटकलो. पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूंत येथील निसर्गाचे मनोहारी दर्शन मला झाले. जुन्नरवरून पायी चालत चालत शिवनेरीवरून आपटाळे मार्गे इंगळूनला गेलो. इंगळूनवरचा हडवळा डोंगर चढून वरसुमाईच्या डोंगरात प्रवेशलो. तेथून बोरघरा पलीकडील औदुंबरेश्वराच्या डोंगरात पोहोचलो. पुन्हा डोंगरा डोंगरातनं चालत चालत पिंपरवाडी, आंबा, हातवीज, दुर्गावाडी मार्गे दुर्गामाईच्या रानात पोहोचलो.
लहान दगडांवर मोठमोठे अजस्र दगड रचून निर्मिलेला दुर्गामाईचा अद्भुत किल्ला बघितला. दुर्गामाईच्या रानातनं खाली ढाकोबाच्या रानात उतरलो. कासवाच्या आकाराचा ढाकोबा डोंगर चढून मीना नदीचा उगम आणि ढाकेश्वराचं मंदिर पाहिलं. ढाकोबा डोंगरातनं कुकडी खोऱ्यात उतरलो. कुकडीच्या उगमावरील कुकडेश्वरावरनं पायपीट करीत करीत नाणेघाट निमगिरी डोंगर पालथा घातला. दऱ्याखोऱ्यांत राहणाऱ्या आदिवासींच्या झोपड्यांत रात्री काढल्या. त्यांचे सुखदुःख ऐकले. रानावनातील झोपड्यांत राहणाऱ्या गरीब आदिवासींची मनं सागरासारखी विशाल असल्याचा अनुभव ठाई ठाई आला. आभाळाच्या निळाईसारख्या स्वच्छ मनाचं दर्शन झालं. या महादेव कोळ्यांनी केलेलं आदरातिथ्य, दिलेलं प्रेम आणि दाखविलेल्या जिव्हाळ्यानं आम्ही भारावून गेलो. असे अनेक प्रसंग वाटचालीत प्रत्ययास आले. सकाळीच आम्ही इंगळून वरूच्या दुर्गामाईच्या डोंगराची वाट चालू लागलो होतो. 3-4 तासांची वाटचाल झाली म्हणून अशोक डामसेच्या आईनं तांदळाच्या भाकरी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा बरोबर बांधून दिला. पाऊल वाटेवर मारुती पाटलाचं झोपडं लागलं. त्याला भेटून आणि त्याचं चहापाणी स्वीकारून पुढे निघालो. भिवाड्याच्या धरणावर आलो. हे धरण आणि आसपासचा परिसर पाहण्यास बराच वेळ खर्च झाला. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं ऊन चांगलंच तापलं. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. धरणातलं थंड निळा पाणी पाहून त्यात डोंबण्याचा मोह आवरता आला नाही. दमछाक होईपर्यंत पोहलो. त्यामुळं पोटात भुकेचा किडा वळवळू लागला. पोटात भुकेचं ओझं वागवीत भिवाड्याजवळचा छातीवरला कडा चढून दुर्गामाईच्या रानात प्रवेशणं अशक्य वाटायला लागलं. पोटोबा उरकून थंड पाणी पिऊन मागच डोंगर चढायला सुरुवात करावी या उद्देशानं आंब्याच्या गार सावलीत बैठक मारली. पिशवीत हात घातला तर भाकरीचं गाठोडं हाताला लागलं नाही. सतीश खळदकरानं मारुती पाटलाच्या ओसरीत कॅमेरा बाहेर काढला. त्यावेळी पिशवीतनं भाकरीचं गाठोडं बाहेर काढलं होतं. तो तसंच तिथं ते विसरून आला होता. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत. धन्यवाद.